महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत राजा छत्रपती शिवराय, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम वंदन करतो. लोकसभा निवडणूक 2024च्या निमित्तानं आपल्या गावामध्ये गावभेट दौऱ्यासाठी असलेले परमनंट खासदार खासदार अमोलजी कोल्हे आणि त्यांच्या समवेत आलेले इतर सर्व नेते, सर्व नेत्यांचा नामोल्लेख करीत नाही. या ठिकाणी मी पारगाव शिवसेनेचं या ठिकाणी आपल्याला एक वचन देण्यासाठी आलेलो आहे. सर्वप्रथम आम्ही शेतकरी आहोत आणि त्यानंतर शिवसैनिक आहोत. शेतकऱ्यांसाठी ज्या पवार साहेबांनी विकासाची दारं खुली केली ते पवार साहेब आणि आत्मनिर्भर राहिलं पाहिजे, कोणाच्याही दबावाला बळी नाही पाडलं पाहिजे, हे ज्यांनी आम्हाला शिकवलं ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या दोघांची एक महायुती झालेली आहे. आणि या युतीच्या निमित्ताने युतीचे उमेदवार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब यांना प्रचंड मताने विजय करावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. राहुलने आता बऱ्याच गोष्टीचा उहापोह केला आहे, त्यामुळे ते आम्ही जात नाही. परंतु 2014च्या पूर्वीचा शेतकऱ्याची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती विलक्षण बदल आहे. GST आली, जी खताची गोण 400 रुपयाला होती ती आता 1700-1800 रुपयाला झाली. परंतु राहुलने सांगितले त्याप्रमाणे कांद्याचे भाव मात्र जाग्यावरच आहे. स्वामीनाथन आयोग स्वीकारू असं ज्यावेळेला 2024 पूर्वी मोदींनी आणि भाजपने सांगितलं होतं, त्यांनी स्वामीनाथन आयोगाला कुठलं चिन्ह दिलं, त्यांना पुरस्कार दिला, पंतप्रधानांनी पुरस्कार दिला, परंतु त्यांच्या सुविधा, त्यांच्या शिफारसी मात्र मान्य केल्या नाहीत. कारण का तर शेतकऱ्यांचं कुणीच वाली नाही. आज शेतकरी एकदम मेटाकुटीला आलेला आहे. कांद्याला भाव नाहीत, दुधाचे भाव पडलेले आहेत, त्याच्यानंतर वीज लाईटीची तर काय परिस्थिती आपण 8-15 दिवसात पाहतोय. एकदा लाईट गेली की येतच नाही. शेतकऱ्यांचे माल ऐन उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी पाण्याने व्याकुळ झालेले आहेत. आणि यांना कुठलीही बेरोजगारी, महागाई या सर्वांना प्रश्न विचारला की ते एकच म्हणतात, आम्ही राम मंदिर बांधले, आम्ही 370 रद्द केलं. अहो, राम मंदिर बांधलं, आम्ही देखील स्वाभिमानी आहोत, आम्ही देखील धर्माभिमानी आहोत. राम मंदिर बांधलं आम्हालाही अभिमानी, पण राम मंदिर बांधलं 370 बांधल्यामुळं आम्हा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काही फरक पडलेला नाही. काही ते ठीक आहे, ते देशाच्या अस्मिता आहे, ते बांधलं तुम्ही चांगलंच केले, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी काय केले? मग आणि खासदार अमोल कोल्हे साहेबांना पाठिंबा देण्याचं दुसरं एक कारण असं की हा इथला बहुसंख्य शेतकरी वर्ग आहे आणि शेतकरी वर्गाच्या समस्या ज्या पद्धतीने ते मांडतात आणि शेतकऱ्यांची बाजू लोकसभेमध्ये घेतात. राहुलनी बऱ्याच गोष्टीचा उहापोह केलेला आहे, त्यामुळे त्या गोष्टीमध्ये मी जात नाही. परंतु आमचे प्रश्न सातत्याने मांडणारा माणूस लोकसभेमध्ये आहे आणि हिंदू हृदय सम्राटांनी आम्हाला सांगितलेलं आहे की गद्दारी करेल त्याला निवडून द्यायचं नाही. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, ज्यांनी शिवसेनेच्या विरुद्ध गद्दारी केली ते कधीही निवडून आलेले नाही. शिवसेनेचा मतदार जरी फाटका असला तरी तो स्वाभिमानी आहे, तो आदेश मानत असतो, फक्त वरून आदेश आला की त्याप्रमाणे काम होतं. आणि आम्ही सर्वजण आदरणीय कोल्हे साहेबांना पारगाव शिवसेनेच्या वतीनं तर देतो, जरी वरचे नेते फुटले असले तरी केडर ही जे मतदार आहेत, हे मतदार सगळे जागेवर आहेत, वरचे नेते फुटू द्या, मतदार जागच्या जागेवरच आहेत. त्यामुळे येत्या 13 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय कोल्हे साहेबांना आपण प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचे. मी आपणाला ग्वाही देतो, मागच्या इलेक्शनला अगदी स्पष्ट सांगायला हरकत नाही, आम्ही पक्षाचे आदेश मानतो, आम्ही कोल्हे साहेबांना मतदान केलं नाही, आम्ही दादांना मतदान केले. आता ही निवडणूक राहुलनी सांगितली त्याप्रमाणे दादा विरुद्ध कोल्हे अशी नाही आहे, नक्कीच नाही आहे ती. ही आहे आपल्याला लोकशाही वाचवायची निवडणूक आहे. आणि खरोखरच जर शेतकऱ्याला त्याचं जीवनमान उंचावं असं वाटत असेल तर सर्व शेतकऱ्यांनी विचार करावा की हे सरकार चाललंय काय. अहो, कांद्याचे बाजार वाढायला लागले, शेतकऱ्याला आज 200 झाला, उद्या 300 रुपये होईल. हे कुठली तरी एखादी अफवा सोडतात आणि कांद्याचा बाजार धडकन कोसळतो. ज्याचे लाखो रुपये व्हायचे असेल त्याचे हजारात रुपये होतात. फार दयनीय अवस्था आहे. त्यामुळे ह्या सरकारला खाली खेचलंच पाहिजे आणि खेचण्यासाठी आपला बुलंद आवाज आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. पुन्हा एकदा साहेबांना मी आश्वासित करतो, माझ्या मते कमीत कमी 80%च्या पुढं पारगावातून मतदार कोल्हे साहेबांना पडेल. राष्ट्रवादी तर आहे ती जागच्या जागेवरच आहे, शिवसेनेचे देखील पूर्णपणे मतदान आपल्याला होईल याची मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, तुतारी वाजवणारा माणूस या चित्रासमोरील बटन दाबून आदरणीय कोल्हे साहेबांना प्रचंड मताधिक्यानं लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.